नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, government medical college and hospital Nagpur यांची मेगा रिक्रुटमेंट मागे निघालेली होती. या रिक्रुटमेंटबद्दलचं एक परिपत्रक इथं जाहीर झालेलं आहे. तर काय आहे ते परिपत्रक, त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर यांचं हे परिपत्रक इथं जाहीर झालेलं आहे. सो प्रवेशपत्राबाबत महत्त्वाची सूचना इथे देण्यात आलेली आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधे द्रव्य विभागाच्या अधीनस्थ असलेल्या नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालय संलग्नित रुग्णालयातील गट ड वर्ग चार समकक्ष सरळ सेवेच्या सहाशे ऐंशी रिक्त पदांचा कम्प्युटर प्रोग्राम बेस ऑनलाईन परीक्षाकरिता तीस एक दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले आहे. सर्व सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की परीक्षेकरिताचे प्रवेशपत्र संस्थेच्या अधिकृत website G M C Nagpur dot O R G, so महत्त्वाची वेबसाईट आहे, लक्षात घ्या, G M C Nagpur dot O R G येथे प्रवेशपत्र डाउनलोड करण्याकरिताची लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. उमेदवारांनी सदर लिंकच्या माध्यमातून युजर नेम व पासवर्डचा वापर करून प्रवेशपत्र डाउनलोड करून त्यांची प्रिंट काढून परीक्षेच्या वेळेस परीक्षा केंद्रावर सोबत आणावे. त्याशिवाय परीक्षा केंद्रावर प्रवेश देण्यात येणार नाही. तसेच सोबत अधिकृत ओळखपत्र, उदाहरणार्थ Aadhaar card, PAN card, smart card प्रकारचे ड्रायव्हिंग लायसन्स, पासपोर्ट यापैकी एक मूळ छायांकित प्रत आणणं गरजेचं आहे. सो प्रवेशपत्राबाबतच्या सूचना उमेदवारांना ईमेल, एस एम एसद्वारे कळवण्यात येईल. सो तुमचे ज्या ईमेलने तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल त्या ईमेलला चेक करून बघा आणि वेबसाईटला जाऊन तुम्ही जर या पदांसाठी फॉर्म भरला असेल तर वेबसाईटला जाऊन तुम्हाला इथे बघता येणार आहे आणि त्या पद्धतीने प्रवेशपत्र डाउनलोड करून तुमचं कुठल्या ठिकाणी सेंटर आलेलं आहे, कुठे तुम्ही एक्झाम देऊ शकणार आहे याबद्दलची माहिती तुमच्या त्या प्रवेशपत्रामध्ये तुम्हाला भेटणार आहे. सो सर्वांना ऑल the best. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.